महाराष्ट्रासह देशातील अग्रगण्य राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारे न्यूज चॅनल म्हणजेच INDIA STAR NEWS LIVE. आम्ही दाखवतो देशातील सत्य परिस्थिती.
महावितरणच्या निष्काळजीपणाने भादलीत 5 एकर ऊस जळून खाक. तुटलेल्या विद्युत वाहिनीने घेतली ऊस शेतीची आहुती. शेतकरी वैभव सोनवणे यांचे लाखोंचे नुकसान. महावितरणच्या निष्काळजीपणामुळे भादलीतील शेतकरी वैभव ज्ञानदेव सोनवणे यांच्या ऊस पिकाचा अक्षरशः राख रंग झाला आहे. गट क्रमांक 97 मधील त्यांच्या शेतात सुमारे 5 एकर क्षेत्रावर ऊस लागवड करण्यात आली होती. 11 ऑक्टोबर 2025 रोजी दुपारी 3 ते 3:30च्या दरम्यान अचानक महावितरण कंपनीची विद्युत वाहिनी तुटून थेट ऊस शेतावर कोसळली. क्षणार्धात आग लागून काही मिनिटातच संपूर्ण ऊस जळून खाक झाला. या आगीत ठिबक सिंचन संच, सुमारे 50 पाईप आणि संपूर्ण पीक जळून पूर्णतः नष्ट झालं. आधीच अतिवृष्टीमुळे त्रस्त असलेल्या शेतकऱ्यांवर हे संकट कोसळल्याने आर्थिकदृष्ट्या तो पूर्णपणे कोलमडला आहे. जुनी व जीर्ण झालेली विद्युत वाहिनी दुरुस्त न केल्यानेच ही दुर्घटना घडल्याचा आरोप शेतकरी वैभव सोनवणे यांनी केला आहे. त्यांनी संबंधित महावितरण अधिकाऱ्यांकडे तातडीने पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे.